नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की रेषेचे समान भाग करणे, म्हणजे दिलेल्या रेषाखंडाचे आपणास तीन, चार, पाच, सहा असे भाग करायचे असतील तर या कृतीचा उपयोग होतो. ही कृती करण्यासाठी आपणास आवश्यक आहे पट्टी, पेन्सिल, कंपास. चला तर आपण ही कृती करून पाहूया.
दिलेल्या रेषेचे समान भाग करणे यासाठी आपण प्रथम इथं एक दिलेली रेषा समजून या ठिकाणी आपण एकशे दहा मिलीमीटर अंतराची रेषा घेऊ आणि या रेषेचे आपणास समान सात भाग करायचे आहेत. हे भाग करत असताना आपणास ए या बिंदूतून वरील दिशेस जाणारा आणि बी या बिंदूतून खालील दिशेस जाणारा एकाच कोनामध्ये रेषा काढायची आहेत. हा कोन लघु कोन असावा. कोन मापकाच्या सहाय्याने पण आपण हे काढू शकतो, पण मी या ठिकाणी गुण्या वापरतोय. तीस साठ नव्वदचा गुण्या घेऊन तीस अंशात मी ए या बिंदूतून वरच्या दिशेस जाणारा कोन काढतो. गुण्या वापरण्याचा फायदा की तुमचं काम जलद होतं. आता तसंच आपणास पुन्हा बी या बिंदूतून खालच्या दिशेस जाणारा तीस अंशाचा कोन, या रेषेस तीस अंशाचा कोन काढायचा आहे. आता कंपासामध्ये काही विशिष्ट अंतर घेऊन अंदाजे आपण या ए पासून वरती जाणाऱ्या कोनाच्या या भुजेवरती आपणास सात खुणा करायच्या आहेत, कारण ए बी या रेषेचे आपण सात भाग करायचे आहेत आपणास समज. तेव्हा ए पासून आपण या भुजेवरती एका विशिष्ट अंतरानं ते अंतर कायम ठेवून कंपासाच्या सहाय्याने सात खुणा करायच्या आहेत. सात. त्याच पद्धतीने पुन्हा बी पासून जाणाऱ्या कोनाच्या खालच्या भुजेवरती पण आपणास सात खुणा करायच्या आहेत.
या बिंदूंना आपण डावीकडून नंबरिंग करायचं आहे. शून्य पहिला, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. तसंच इकडून डावीकडूनच हा शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता आपण याच्या शून्य टू शून्य पासून एक टू एक, दोन टू दोन अशा आपल्याला रेषा काढायच्या आहेत. या शून्य बिंदूपासून या शून्य बिंदूपर्यंत पहिली रेषा, या सात पासून या सात पर्यंत एक रेषा, सहा पासून सहा पर्यंत, पाच पासून पाच पर्यंत, चार टू चार, तीन ते तीन, दोन ते दोन, एक ते एक. या रेषा काढल्यानंतर आपणास लक्षात येईल या रेषा ए बी रेषेला सात बिंदूमध्ये छेदत आहेत, म्हणजे त्याचे सात समान भाग होत आहेत आणि हे सात समान भाग याचे समान झालेले आहेत.
तर अशा पद्धतीने आपण दिलेल्या रेषाखंडाचे समान भागात विभाजन करू शकतो. हीच क्रिया आपणास आणखी एका पद्धतीने करता येते, ती म्हणजे समांतर रेषेच्या पद्धतीने. ती कृती आपण पाहूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत या कृतीचा उत्तम सराव करा. धन्यवाद.
आपणास आमची नम्र विनंती आहे की या शैक्षणिक चॅनलला सबस्क्राईब करा, यातील व्हिडिओजना लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून या चॅनलचे नोटिफिकेशन्स मिळवा. धन्यवाद.